चला परत जॉईन व्हा. चला बघा, आता आपण ज्या संरक्षण यंत्रणा आहे ते आपण फक्त बघूया. ठीक आहे, त्या पहिल्या पार्टमध्ये तुम्ही तो सगळा पार्ट बघा आणि हा या ठिकाणी काय आपला संरक्षण यंत्रणा. ठीक आहे, आता संरक्षण यंत्रणा आपला वेगळा झाला पार्ट. ठीक आहे, संरक्षण यंत्रणा तर पहिले आपण बघितली, तर परत एकदा आपण रिपीट करू. उदात्तीकरण म्हणजे काय? उदात्तीकरण म्हणजे सब्लिमेशन. ठीक आहे, आवाज व्यवस्थित येतोय का, व्यवस्थित दिसतंय एकदा मला सांगा. तर संरक्षण यंत्रणा, ठीक आहे, आता संरक्षण यंत्रणेमध्ये पहिलं पा उदात्तीकरण म्हणजे समाजाकडून जे वर्तन निषेधार्ह असतं, चुकीचं आहे, ते न करता समाजाला मान्य होईल अशा प्रकारचं वर्तन करणं म्हणजे या ठिकाणी अं उदात्तीकरण. माता होण्याची इच्छा अतृप्त राहणे, एखाद्या गरीब मुलाचा सांभाळ करणं किंवा अनाथ बालकाश्रमामध्ये काम करणं हे उदात्तीकरण असतं, बरोबर. त्यानंतर चित्रकला, शिल्पकला यामधून केलं शृंगार दर्शन हे काय असतं, समाज मान्य असतं, म्हणजे हे उदात्तीकरणाचं उदाहरण आहे. काव्य, संगीत, नृत्य यामधून व्यक्ती आपल्या भावना व्यक्त करून समाजमान्य मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे काय, उदात्तीकरण आहे. पहा व्यवस्थित दिसतंय, ठीक आहे, इथपर्यंत आलो होतो. आणि त्याच्यानंतर बघा पुढे पहा तादात्म्यीकरण, तादात्म्य किंवा आयडेंटिफिकेशन. ठीक आहे, इथं आपण आलो होतो. आता तादात्म्यीकरण म्हणजे काय? ठीक आहे, बघा तादात्म्यीकरण म्हणजे ज्यावेळेस स्वतःला यश मिळत नाही, ज्यावेळेस काय होतं, स्वतःला कुठल्या प्रकारचं यश मिळत नाही, सक्सेस मिळत नाही, त्यावेळेस आपल्या निकटच्या व्यक्तीचं यश ते आपले यश मानतो. म्हणजे समजा आपण एमपीएससीचा अभ्यास करतोय, समजा मला यश नाही मिळालं परंतु माझा जो काही मित्र आहे त्याचं यश माझंच आहे, अशा ठिकाणी आपण मानून त्यातून समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे लक्षात ठेवा, आपण ते ऍडजस्टमेंट करतोय आपली, बरोबर ना, ऍडजस्टमेंट करतोय की बाबा मला यश नाही मिळालं पण माझ्या मित्राला यश मिळालं, त्यातच आपलं जे समाधान असतं तर तेच काय असतं, तादात्म्य असतं. म्हणजे या मिळवण्याचा प्रयत्न करण्याच्या प्रवृत्तीला पहा तादात्म्य असं या ठिकाणी बोललं जातं, तादात्म्यीकरण किंवा आयडेंटिफिकेशन असं बोललं जातं. किंवा या ठिकाणी असं उदाहरण अजून, आपले आवडते पुढारी आपल्या गावामध्ये आले की त्यांच्याबरोबर आपलाही फोटो काढून वेळी अवेळी इतरांना दाखवून त्या पुढाऱ्याशी आपली किती जवळीक आहे हे दाखवण्याचा प्रयत्न हा नेहमी पाहायला मिळतो. तर हे उदाहरण कशाचं आहे पहा, तादात्म्यीकरणाचं आहे. म्हणजे आपली ओळख दाखवणं, आपल्याबद्दल जनतेमध्ये दबदबा निर्माण व्हावा अशी सुप्त इच्छा त्यामागे असते.
आपला वशीला आहे असे माणसे सांगत असतात. तर ते झालं आपलं तादात्मीकरण, बरोबर. याचाही आपण कधीतरी उपयोग पा करत असतो. म्हणजे ती आपली काय पा इच्छा आहे की आपल्याला बाबा त्याच्यासारखं व्हायचं, त्याच्यासारखं झालं नाही, मग या ठिकाणी आपण त्याच्यासारखं आहोत असं दाखवणं, त्याच्याशी आपली जवळीकता आहे, त्याच्यावर आपलं किती वशील आहे किंवा या ठिकाणी त्याचं यश माझंच आहे असं या ठिकाणी आपलं वागणं म्हणजेच पा तादात्मीकरण असतं. पुढचा प्रकार आहे बघा दिवा स्वप्न. ठीक आहे, पुढचा प्रकार काय पा दिवा स्वप्न. बघा दिवा स्वप्न, दिवा स्वप्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे पा डे ड्रीमिंग, की आपल्या इच्छा आकांक्षा व्यक्ती ज्यावेळी समाजमान्य मार्गाने पूर्ण करू शकत नाही, बरोबर. समाजमान्य मार्गाने म्हणजे समाजाच्या ज्या नियम मान्य आहेत त्या नियमाने तो करू शकत नाही, तेव्हा व्यक्ती दिवसात जागेपणी आपल्या कल्पना विश्वात वावरतो आणि मी असं करणार आहे, मी तसं झालो, असं झालो, अशा प्रकारे तो काय करतो, स्वप्न बघतो, आपल्या इच्छा कल्पनारीत्या तो पूर्ण करून घेतो. तर त्याच वेळेस ते काय असतं पा दिवा स्वप्न असतं, बरोबर. म्हणजे थोडक्यात बघा, मी कलेक्टर झालोय, <laughs> बरोबर काय, मी कलेक्टर झालोय, आता माझ्या गाडीमधून अशा प्रकारे जंगी काय काढली, अं मिरवणूक काढली, तर हे आपण या ठिकाणी आपलं म्हणजे जागत्या डोळ्याने बघतो, ते आपलं असतं दिवा स्वप्न किंवा कल्पनारित्या पूर्ण करतो दिवा स्वप्न असतं. म्हणजे अत्यंत सामान्य बुद्धिमत्ता विद्यार्थी आपला पहिला नंबर आला आहे, आपला सत्कार होतो आहे, अशा प्रकारचे स्वप्न पाहतो, ते आपलं काय पा दिवा स्वप्न. नंतर बघा समर्थन म्हणजे पा रेशनलायझेशन. समर्थन म्हणजे काय, एखादा हेतू सिद्धीसाठी जर खूप प्रयत्न करून सुद्धा अपयश जर आलं तर त्यामध्ये स्वतःची काय असते अकार्यक्षमता किंवा स्वतःच अपयश न समजता त्यासाठी लोकांना पटेल असं खोटं समर्थन दिलं जातं. म्हणजे समजा आपलं जे काय वागणं असेल तर त्याला खोटं समर्थन देणं म्हणजे त्या ठिकाणी समर्थन असतं. म्हणजे परीक्षेमध्ये पेपर अवघड गेला परंतु आपला अभ्यास कमी पडला हे आपण नाही सांगत, तर पेपर काढणाऱ्याने खूप अवघड पेपर काढला, बरोबर ना. त्यानंतर काय झालं की या ठिकाणी पेपर मधील प्रश्न चुकीचे होते किंवा अभ्यासाच्या बाहेरचेच प्रश्न होते, असं या ठिकाणी ज्यावेळेस सांगितलं जातं त्या ठिकाणी ते समर्थन असतं. वेळच कमी पडला, परीक्षकाने पेपरच कडक तपासला, अशी सबबी विद्यार्थी सांगतात किंवा आपण पाहतो, तर त्याला म्हणायचं समर्थन म्हणायचं. म्हणजे आपलं जे काय आहे ते बरोबर आहे, दुसऱ्याच्या ठिकाणी चुकीचं आहे, अशा ठिकाणी समर्थन असतं. त्यानंतर दमन म्हणजे पा रिप्रेशन. दमन म्हणजे काय पा रिप्रेशन. दमन म्हणजे काय पा दडपणे. दमन म्हणजे काय असतं दडपणे. आपले दुःख, अनुभव, अतृप्त इच्छा, आकांक्षा यांना दडपून आपल्या अबोध अवस्थेमध्ये ढकलणं. म्हणजे आपल्या इच्छा आकांक्षा ज्या असतील ना त्या आपल्या अबोध अवस्थेमध्ये दडपून टाकायच्या, सुप्त अवस्थेमध्ये ढकलून द्यायच्या, तर त्यालाच काय म्हणायचं दमन म्हणायचं. यामुळे आपण संघर्ष, चिंता, दुःख, अनुभव यांना विसरतो. ज्याच्यामुळे काय होतं, आपण म्हणतो ना अरे एखादा खूप वाईट असा अनुभव आला त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो, परंतु ते आपण काय करायचं दडपून टाकायचं, गिळून टाकायचं. गिळून टाकणं म्हणजे दडपून टाकणं. त्याच्यामुळे काय होतं आपल्याला दुःख आपण विसरतो, त्रास कमी होतो. त्यापासून निर्माण होऊ शकणाऱ्या मानसिक ताणतणावापासून आपली सुटका करून घेत असतो. ठीक आहे, हे जवळजवळ सगळेजण दमन करत असतात, सगळेजण जवळजवळ आपण काय म्हणू की नव्वद टक्के व्यक्ती या याच्यामधून पाक गेलेल्या असतात.
म्हणजे कुठल्याही बाबतीमध्ये असेल, या दडपल्या गेल्या इच्छा आकांक्षा अधूनमधून बोधावस्था पातळीवरती येऊन डोकावतात. म्हणून त्यावेळेस आपण काय होतो, त्यावेळेस आपण म्हणतो ना दुःखी होणं वगैरे या गोष्टी परत सारख्या सारख्या त्या होत असतात. ज्यावेळी व्यक्ती जाणीवपूर्वक दमन करतो, आता बघा हे झालं या ठिकाणी काय, हे दमन झालं तुमच्या, जे नको आहे ते तुम्ही म्हणजे त्रास होतोय म्हणून ते तुम्ही काय करणार, दडपून टाकणार. परंतु व्यक्ती जाणीवपूर्वक दमन करते तर त्यास निरोधन म्हणायचं, सप्रेशन असं या ठिकाणी म्हटलं जातं. लक्षात ठेवा, हे जे दमन आहे ते जर समजा जाणीवपूर्वक केलं जात असेल त्याला काय म्हणायचं, निरोधन. आणि हे दमन आहे, लक्षात ठेवा, हे रिप्रेशन आहे आणि हे काय आहे या ठिकाणी सप्रेशन आहे, म्हणजे निरोधन जाणीवपूर्वक केलं जात असेल तर हे बोधावस्था पातळीवरती घडत असल्याने तसे कमी त्रासदायक असतं. म्हणजे जे आपण जाणीवपूर्वक करतो ते जाणून बुजून करतो, हे बोधावस्थे पातळीवरती असतं आणि हे आपल्याला माहिती असतं की हे आपण करतोय म्हणून त्याचा त्रास पाक कमी होतो, म्हणून अशा प्रकारचं निरोधन सुद्धा पाक केलं जातं. लक्षात आलं, हे दमन आणि जाणीवपूर्वक केलं जाईल त्यावेळेस ते काय असणार आहे पहा. <laughs> बरोबर. परीक्षेत पेपर अवघड होता कारण हॉस्टेलचं वातावरण कसं होतं, अभ्यासासाठी योग्य नव्हतं, किंवा काय म्हणायचं पेपर मला खूप चांगला गेला असता पण मला त्यांनी काय अभ्यासच करून दिला नाही, <laughs> किंवा म्हणजे याची कारण वेगवेगळी सांगितली जातात. त्यानंतर पुढे बघा परागमन म्हणजे काय पहा, रिग्रेशन. ठीक आहे, रिग्रेशन म्हणजे परागमन. परागमन म्हणजे काय असतं तर पाठीमागं जाणं. काय करणं, पाठीमागं जाणं. व्यक्तीची सध्याची मनस्थिती जर संघर्षमय किंवा चिंतामय असेल तर संघर्ष किंवा मानसिक ताण कमी करण्यासाठी भूतकाळातील ज्या सुखद स्मृती आहेत त्यांना उजाळा देण्याची प्रवृत्ती असणं म्हणजे परागमन. लक्षात आलं, परागमन म्हणजे आपण पाठीमागचे चांगले दिवस आठवतो, चांगल्या आठवणी आठवतो आणि जे काही आत्ताचं वर्तमान काळाचं दुःख आहे ते विसरण्याचा प्रयत्न करतो, तर तेच आपलं काय झालं, परागमन असतं. एखाद्या परीक्षेमध्ये जर अपयश आलं तर पूर्वीच्या परीक्षेतील धवल यशाचीच आठवण काढीत बसणं तर या ठिकाणी विद्यार्थ्याला आवडतं, म्हणजे हे लक्षात ठेवायचं, हे उदाहरण परागमनाचं आहे. तर हे एक प्रकारचं वस्तुस्थितीपासून पलायन असतं. म्हणजे काय परागमन म्हणजे काय, जी वस्तुस्थिती आहे ते ऍक्सेप्ट नाही करत आपण. आपण म्हणतो ना ऍक्सेप्ट केलं की तुमचं समायोजन होणार आहे, त्यासाठी तुम्हाला यंत्रणाची गरज नाही, परंतु जर आपण त्याच्यापासून पळतोय तर या ठिकाणी त्याला परागमन म्हणायचं. नंतर ही वृत्ती एका विशिष्ट मर्यादेपलीकडे गेली की व्यक्ती लहान मुलासारखे आकांड तांडवपा करू लागते. बरोबर, अरे हे माझं चुकलं, हा प्रश्न मी बरोबर सोडवायला पाहिजे होता परंतु कसा चुकला, तर आपण मग तो आकांड तांडव करतो. अशा व्यक्ती आपल्या भूतकाळामध्ये रंगून जातं आणि त्यामुळे पा थोडीशी एकांत प्रिय ती व्यक्ती पा बनत असते, एकांत प्रिय बनते. तर हे झालं या ठिकाणी परागमन. समजलं परागमन, परागीभवन नाही बरं का, परागमन. आता पुढे बघा प्रतिपूरण. प्रतिपूरण म्हणजे पहा कम्पेन्सेशन, म्हणजे या ठिकाणी अनुवंशिक किंवा परिस्थितीजन्य कारणामुळे व्यक्तीमध्ये निर्माण झालेली कमतरता, म्हणजे तो काय अपंग असेल किंवा काही असेल तर त्याच्यामुळे काही कमतरता निर्माण झाली, डिफिशियन्सीज आली आणि व्यक्ती इतर वेगळ्या मार्गाने ज्यावेळी तो भरून काढण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी त्यास म्हणायचं प्रतिपूरण. म्हणजे इकडलं जे कमी आहे, इकडलं जे कमी आहे ते काय करायचं, इकडं भरून काढायचं. याला म्हणजे इकडलं कमी आहे, माझ्यामध्ये कमी आहे ना, तर ते मी दुसऱ्याकडून पूर्ण करून घेणार. हेच झालं आपलं प्रतिपूरण. म्हणजे बघा एखादी कुरूप मुलगी विविध कला क्षेत्रामध्ये नेत्रदीपक नेत्रदीपक प्रगती करून आपल्याकडे इतरांचं लक्ष वेधून घेते, समाज मान्यता मिळवतं. एखादा अपंग व्यक्ती अभ्यासाच्या जोरावर घवघवीत यश मिळवतोय. ठीक आहे, तर हे झालं आपलं प्रतिपूरण. किंवा शालेय अभ्यासामध्ये विशेष प्रगती न दाखवणारा विद्यार्थी खेळामध्ये प्रगती करतो, म्हणजे एकामध्ये नाही यश मिळालं तर दुसऱ्यामध्ये आपण ते मिळवतो, तर आपली विशिष्ट स्थान निर्माण करतं. तर ही संरक्षण यंत्रणा या ठिकाणी चांगली असते, तुलनात्मक दृष्ट्या अधिक चांगली आणि हितकारक असते. लक्षात ठेवायचं, ही जी काय आहे तर ही कशी असते पहा, चांगली असते आणि चांगली आणि पहा हितकारक असते. कारण याच्यामुळे काय होतं बघा, याच्यामुळे काय होतं की याच्यामुळे पहा फायदा होतो. म्हणजे बघा की समजा मला अं, आपण काय म्हणू की समजा मी अभ्यासामध्ये चांगला नाही की नाही, तर मी खेळामध्ये चांगला होईल, बरोबर. मी खेळामध्ये चांगला नाही ना तर मी अभ्यास करेल. किंवा समजा मी पायाने अपंग आहे ना तर मग मी अभ्यास चांगला करून काहीतरी मोठं म्हणजे काय करेल, मोठं काहीतरी पद मिळवेल किंवा परीक्षेमध्ये यश मिळवेल. म्हणजे इकडं नाही तर इकडं माझी सगळी शक्ती पणाला लावणं, म्हणजे हे एक तुलनात्मक दृष्ट्या चांगली अशी संरक्षण यंत्रणा मानली जाते, ज्याच्यामुळे फायदा होत असतो. लक्षात आलं. त्यानंतर बघा प्रक्षेपण म्हणजे पहा प्रोजेक्शन. प्रक्षेपण म्हणजे काय, आपलं या ठिकाणी दुसऱ्यामध्ये काय करायचं, दाखवणं. म्हणजे बघा जेव्हा आपले दोष हे दुसऱ्याला चिपकवण्याचा प्रयत्न व्यक्ती करते तेव्हा प्रक्षेपण म्हणायचं. म्हणजे दोष माझा आहे <laughs> परंतु तो दुसऱ्यामध्ये मी दाखवतो, तर ते काय आहे पहा प्रक्षेपण आहे, किंवा तो चिटकवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपला दोष इतरांवरती पहा प्रक्षेपित करून आपल्या मनाचं समाधान करून घेणं. दोष मात्र आपला आहे पण आपण ते दुसऱ्याला चिटकून मोकळं होतो आणि समाधानही पावतो. तर हे झालं आपलं प्रक्षेपण. नाचता येईना अंगण वाकडं ही म्हण म्हणजे पहा प्रक्षेपण वृत्तीचं उदाहरण. आता अजून उदाहरण बघा, मी एकटाच नापास झालो नाही. बघा मी एकटाच नाही नापास झालो, माझ्या वर्गातली पन्नास पैकी पंचवीस मुले नापास झाली. हे काय आपलं प्रक्षेपण आहे. स्वयंपाक चांगला झाला नाही तर हा मेला स्टोव वेळोवेळी अवेळी भडकतो तुमच्यासारखा, हे आपलं प्रक्षेपण आहे. ठीक आहे, मी त्याचा द्वेष न करता तो माझा द्वेष करतो, मी त्याचा द्वेष नाही करत, तो माझ्याशी मी त्याच्याशी बोलतो परंतु तो माझ्याशी बोलत नाही, बरोबर ना, अशा प्रकारची. किंवा मी त्याचा द्वेष न करता तो माझा द्वेष करतो, हे आपलं प्रक्षेपण. प्रीतमला त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याबद्दल राग आहे, पण प्रीतम नाकारतो आणि म्हणतो की त्याचा वरिष्ठ अधिकाऱ्याला त्याच्याबद्दल राग आहे. पेपर जड गेल्यामुळे बरेच प्रश्न अभ्यासक्रमाबाहेरचे होते असं सांगणं. लक्षात ठेवा बघा, हे गेल्या वेळेस आहे तसं उदाहरण आलं होतं. मी नापास झालो कारण माझे शिक्षक माझा तिरस्कार करतात, हे काय झालं सगळं प्रक्षेपण झालं. आता इथं प्रक्षेपण मध्ये आणि समर्थन मध्ये लक्षात ठेवायचं कन्फ्युजन होतं. समर्थन मध्ये वेगळे आणि प्रक्षेपण मध्ये वेगळे, लक्षात आलं.
<laughs> सोनू अभ्यासात हुशार नाही पण बुद्धिबळ मध्ये प्रावीण्य मिळवतो, बरोबर. या गोष्टी करणं हे चांगलं असतं, लक्षात ठेवा. तर हे आलं पहा प्रेक्षेपण, लक्षात आलं, प्रेक्षेपण म्हणजे प्रोजेक्शन. नंतर बघा आता विस्थापन, हे काय पहा विस्थापन म्हणजे याचा राग त्याच्यावरती काढणं, डिस्प्लेसमेंट, बाह्य विस्थापन. अपयशामुळे किंवा वैफल्यामुळे आपल्याला जो राग चीड येते ती ज्या व्यक्तीमुळे किंवा परिस्थितीमुळे अपयश आलेलं असतं त्या व्यक्तीवर अथवा परिस्थितीवरती काढण्यास आपण असमर्थ असतो, बरोबर, असमर्थ असतो. तर आपल्या मार्गामध्ये ज्या व्यक्तीमुळे अडचण निर्माण होईल त्या व्यक्तीवर आपण नेहमीच राग व्यक्त करू शकत नाही. मग हा कोणावरती करायचा, तर जमल त्या व्यक्तीवरती, जी समोर व्यक्ती येईल त्याच्यावरती आपण राग व्यक्त करून मोकळं व्हायचं. तर ते काय असतं, विस्थापन असतं, डिस्प्लेसमेंट असतं. ऑफिस मधून वरिष्ठांकडून अपमान झाला, राजाभाऊ घरी आल्यावर पत्नी घर पत्नीवरती रागावतो, पत्नी आपल्या मुलावर राग काढते, मुले हातातील वस्तू फेकून आपल्या रागाला वाट मोकळी करून, अशा प्रकारे डिस्प्लेसमेंट होतं. ठीक आहे. नंतर ऑफिसमध्ये अंकिताला अधिकारी ओरडले तर घरी जाऊन अंकिता नवऱ्यावरती ओरडली. अशा तऱ्हेने प्रत्येक व्यक्ती मनावरील ताण दूर करण्याचा प्रयत्न या विस्थापन संरक्षण यंत्रणेमध्ये काय करतात. मग लक्षात ठेवा, त्या विस्थापन यंत्रणा खूप महत्वाची आहे. ठीक आहे, खूप महत्वाची. नाहीतर मग राग काढायचा कोणावर, तर मग हे लक्षात ठेवा, राग कोणावर तरी काढावा लागतो, नाहीतर मग त्याचा परिणाम हा आपल्या आरोग्यावरती होत असतो. त्यामुळं राग काढत चला, पण प्रेमाने काढला तर तो चांगला आहे. ठीक आहे, झालं. पुढे पहा विकृत श्रद्धा. काय पहा विकृत श्रद्धा म्हणजे पहा डिलेशन. आता इथं काय होतो, जे समर्थन म्हटलं ना, आपण काय करतो, समर्थन म्हटलं म्हणजे आपलं जे काय चुकीचं वागणं असेल त्याचं आपण समर्थन करत बसतो. माझा अभ्यास नाही झाला पण तो पेपर अवघडच गेला, बरोबर ना, हे आपलं चुकीचं आहे, चूक आपली, पण आपण त्याचा ऍक्सेप्ट नाही करत, त्यामुळे आपल्या त्या चुकीच्या कृत्याचं समर्थन करतो, दुसऱ्याला चटकवतो. तर ते या ठिकाणी जर त्याचा अतिरेक झाला की या ठिकाणी विकृत श्रद्धा हा प्रकार संभवतो. म्हणजे विकृत श्रद्धा कधी निर्माण होईल, जर सारखं सारखं आपण तसं करायला लागलो की विकृत श्रद्धा निर्माण होते. विकृत श्रद्धेच्या आहारी गेला मनुष्य प्रत्येक वेळी आपल्या अपयशाचं खापर दुसऱ्यावरती फोडतो. प्रत्येकच वेळेस काही झालं की ह्याच्यामुळे झालं, काही झालं की तुझ्यामुळे माझी गाडी चुकली, काही झालं की तुझ्यामुळे मी नापास झालो, काही झालं की तसं झालं, असं झालं, याला म्हणायचं विकृत श्रद्धा. एखाद्या संशयी माणसाला इतर लोक आपल्या विरुद्ध आहेत असं सारखं सारखं वाटतं, म्हणजे ही विकृत श्रद्धा आली. ठीक आहे. नंतर नोकरीमध्ये वरची जागा मिळाली नाही तर तो म्हणेल की काय करणार, आमच्या खात्यात लोकांना कोणाचं चांगलं पाहवत नाही, लगेच ते दुसऱ्याचे पाय मोगे मागे ओढतात. ठीक आहे, म्हणजे हा अतिरेक झाला. तर हे झालं विकृत श्रद्धा. इतर लोक वाईट आहेत, माझं वैभव त्यांना पाहवत नाही, हे पालपुत्तोन या ठिकाणी नेहमी ऐकवतो. तर ही झाली विकृत श्रद्धा.
<laughs> कुत्र्याला बोटाने मारलं, बर, तर ही काय झाली पहा, विकृत श्रद्धा झाली. पेपरला मार्क आले कारण शिक्षकांनी तो टॉपिक शिकवला नाही. आता आपण मी तर सगळं शिकवलंय बरं का, असं काही <laughs> म्हणू नका, असं काही म्हणू नका, असे काही संरक्षण यंत्रणा वापरू नका, लक्षात ठेवा, सगळं शिकवतोय मी. आता तुम्हीच फक्त मग मी म्हणणार बाबा तुम्ही सगळं दिलं तर तुम्ही काय अभ्यास नाही केला, बरोबर ना? मग मी माझी ती संरक्षण यंत्रणा वापरणार, शस्त्र वापरणार. आता पुढे बघा अकरावी प्रतिक्रियात्मक वृत्ती म्हणजे पहा रिॲक्शन फॉर्मेशन. काय पहा रिॲक्शन फॉर्मेशन. आपल्या मनातील इच्छा, आपल्या मनातील आपल्या मनातील इच्छा वासना इतरांना कळू नये म्हणून नेमके त्याच्या विरोधी वर्तन करण्यास प्रवृत्त असते. म्हणजे या ठिकाणी प्रवृत्ती असते, म्हणजे आपल्या मनामध्ये काय आहे तर ते दुसऱ्याला काय कळलं नाही पाहिजे. तर मग अशा प्रकारे आपण विरोधी वर्तन करतो तर ते आपले प्रतिक्रियात्मक वर्तन असते. उदाहरण, लाच खाणारी व्यक्ती नेहमी काय म्हणते की लाच न खाण्याबद्दल किंवा नीतिमत्तेबद्दल बोलणं पसंत करते. स्वतः जर या ठिकाणी खाणार म्हणजे आपण काय म्हणतो, आपलं ठेवायचं झाकून, बरोबर ना? तर तशा प्रकारचा या ठिकाणी हा प्रकार असतो. त्यानंतर बघा नकारात्मक वृत्ती म्हणजे पण निगेटिव्हिजम, म्हणजे आपलं मोठेपण सिद्ध करण्यासाठी काही वेळा मुले नकारात्मक वृत्तीचा अवलंब करतात. म्हणजे आपलं काय पण मोठेपण सिद्ध करायचं यासाठी नकारात्मक म्हणजे काय, रुसून बसायचं, कोणत्याही गोष्टीला नकार द्यायचा आणि या गोष्टीतून ती आपला हेतुपा साध्य करतात. ठीक आहे, म्हणजे मला गाडीच घ्यायची तर मी जेवणारच नाही, बरोबर ना, किंवा ठिकाणी मी तुम्हाला जाऊच देणार नाही, तर ही नकारात्मक वृत्ती असते. शाळेत ज्या विद्यार्थ्यांचा आवाज चांगला आहे असा विद्यार्थी मी कार्यक्रमात भागच घेणार नाही अशी नकार घंटा वाजवीत राहतो आणि त्याला मनातून त्या कार्यक्रमात भाग घ्यायचा असतो. म्हणजे त्याला ते करायचं असतं, परंतु ते मुद्दाम पा या ठिकाणी काय म्हणतो पा नाही नाही म्हणणार पा. ठीक आहे, त्यानंतर परत स्वतःचं महत्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करीत असतो, त्यातून त्याचे एक प्रकारचं मानसिक समाधान होत असतं. लक्षात ठेवा, मग मी आपण म्हणजे अं आपल्या काय असतं माहिती का, आपल्या जवळची उदाहरणं घेतली का ते आपल्याला पटकन आवड आठवतं, त्यामुळे मी ते जवळची उदाहरणं घेतो, पुस्तकातली उदाहरण शक्यतो मी म्हणजे ते घेत नाही. काय होतं मग उगाच ती आपल्याला आठवत नाही. पण सीटेट मध्ये पण तेच असतं की उदाहरणं आपण दिली की ते तुम्हाला चांगल्या प्रकारे आठवतं, त्यामुळं शक्यतो तशी उदाहरणं पण घ्यावी लागतात आणि ते तुम्हाला करेक्ट आठवतं, आपल्या ते जवळचे वाटतात ना. स्नेहल मॅडम हसताय, ठीक आहे. आता बघा आत्मताडन म्हणजे सेल्फ पनिशमेंट. ठीक आहे, आत्मताडन म्हणजे काय पहा, सेल्फ पनिशमेंट काय असतं, आपल्याला इतरांपासून सहानुभूती मिळवण्यासाठी व्यक्ती काही वेळा अखंड तांडव करते, आहे का नाही, सहानुभूती मिळाली पाहिजे <laughs> म्हणजे काय करते, अखंड तांडव करते किंवा अक्रस्ताळेपणा करते, यालाच काय म्हणायचं आत्मताडन, म्हणजे सहानुभूती मिळवण्यासाठी सेल्फ पनिशमेंट, स्वतःला शिक्षा करून घेते किंवा या ठिकाणी नस वगैरे कापणं हे सुद्धा याच्यामध्ये येईल. आपल्यावर अन्याय होत आहे हे दर्शवण्यासाठी काही स्त्रिया डोकं बडवून घेतात. <laughs> काय घेतात? डोकं बडवून घेतात, आकांड तांडव करतात, हे आत्मताडन आहे. आरडाओरडा करतात, तर हे त्यांचं आत्मताडनच असतं. ठीक आहे. आता बघा आजारीपणाचं सोंग घेणं. काय बघा, आजारीपणाचं सोंग घेणं म्हणजे एखाद्या परिस्थितीशी अथवा प्रसंगाशी सामना करण्याऐवजी काही वेळा त्यापासून सुटका करून घेण्यासाठी आजारपणाचं सोंग घेतलं जातं. म्हणजे मला काय त्याच्यासोबत जायचं नाही, बरोबर ना? आपण काय म्हणतो, मला त्याच्यासोबत जायचं नाही, त्याच्यासोबत जायचं नाही, तर माझं आज खूप काय होतंय, खूप ताप आलाय, खूप सर्दी झाली, खूप अंग दुखतंय, मी झोपून राहतो, तर ह्याला काय म्हणायचं, आजारीपणाचं सोंग घेणं. म्हणजे परीक्षेमध्ये नापास होण्याच्या भीतीने परीक्षा टाळण्याकडे विद्यार्थ्यांचा कल झुकतो, त्यावेळी त्याला सहजपणे टाळता येत नसते. अशा वेळी तो पोटात दुखणं किंवा डोकं दुखणं अशा सबबींचा वापर करतो. हे झालं आपलं आजारीपणाचं सोंग घेणं. हे सोपं आहे बघा, हे सोपं आहे की नाही? ही संरक्षण यंत्रणा सगळ्यात सगळ्यांची फेवरेट आहे. कधीतरी आपल्याला <laughs> कंपनीत जायचं नसेल की बाबा चला कंटाळा आलाय, हा आज माझं हे हे दुखतंय, ठीक आहे, हे सोंग आपण घेत असतो. म्हणजे संरक्षण यंत्रणा म्हणजे काय बाबा, ते जाण्यापासून आपल्याला थांबायचंय, म्हणजे आपलं संरक्षण करतो, आपलं स्वतःचं संरक्षण करतो. त्यानंतर झाले पहा, इथपर्यंत झाले, चौदाच आहेत सगळे तुम्हाला इथं मी सांगितलेले आहेत, सगळे तुम्हाला समजले असतील. आता आपल्याला शेवटचा एक टॉपिक बघायचा आहे, मानसिक संघर्ष. काय बघायचं आहे? <laughs> हसायला येतंय, हसा, पण काय बडवून घेऊ नका बरं. <laughs> मानसिक संघर्ष बघा आता, मेंटल कॉन्फ्लिक्ट, ठीक आहे, याच्यावरती पण प्रश्न विचारलेला होता. छोट्या छोट्या समस्या देखील आपल्या मनात संघर्ष निर्माण करतात. अगदी छोट्या छोट्या समस्या देखील. अगदी आपल्याला वाटलं ना की आता काय झालं, आता मला हे सापडतच नाही, मला ते सापडतच सापडतच नाही. अं, समजा आपण काय करतो, तुमचा क्लच आपण उग उग काय काय केलाय, केसावरच लावलाय, क्लच मागे लावलाय आणि आपण दुसरीकडे शोधत बसतो. नवऱ्या नवरा दिसला का रे, कुठे ठेवला तुम्ही, ठेवलाय कुठं आहे का ना, आपण त्याच्यावर राग काढणार. मग त्यावेळेस आपल्या उगाच ते मानसिक संघर्ष निर्माण होतात, आपण हायपर होतो. तर म्हणजे छोट्या छोट्या समस्यावरून संघर्ष निर्माण होतात. समजा जे एखादं लहान मुलं असतं, त्याला एखादी वस्तू नाही सापडली की ते बघा लगेच आकंड तांडव करतं. तर अशा प्रकारे हे छोट्या छोट्या समस्या असतात. अशा संघर्षांना पूर्णपणे टाळणं शक्य नसतं. अशा ज्या काही समस्या असतात ना, ह्या पूर्णपणे आपण टाळू शकत नाही. संघर्षांना टाळण्यापेक्षा संघर्षांना तोंड द्या आणि त्यावर मात करणं हे अधिक श्रेयस्कर असतं. जे काही समस्या असेल तर टाळायची नाही, त्याला आपण काय करायची, मात द्यायची. मग या मानसिक संघर्षात तोंड देता आले नाही तर व्यक्तीचा मन स्वास्थ्य काय होतं, बिघडतं. या मानसिक संघर्षाचं लेविन, ठीक आहे, मानसिक संघर्षाचं लेविन यांनी काय केलं, तीन प्रकार सांगितलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये काही आपल्याला पाहिजे असतात, म्हणजे ते प्रकार तुमच्या लक्षात येतील. हवे हवे संघर्ष हा एक प्रकार आहे बघा, काय पाहिजे, हवं हवं असं असणं, म्हणजे तो या ठिकाणी आपला काय आहे, हा चष्मा डोक्यावर, चष्मा कुठं? डोक्यावरती. अजून काय? रबर तुमच्या बोटामध्ये है ना, रबर बोटामध्ये असं आपण शोधतो घरभर. पेन पण आमच्या पेन खिशाला असतो पण शोधतो. त्या टेलर टेलर सारखं होतं बघा, टेलरचं काना कानाला असा पेन लावतं आणि ते शोधत बसतं पेन कुठे येते, पण पेन कुठं असतो? कानाला असतो. आता बघा हवे हवे संघर्ष बघा, व्यक्तीला दोन गोष्टी सारख्याच तीव्रतेने आकर्षून घेतात, म्हणजे दोन गोष्टी असतील आणि ते काय करतात, एकदम इथं उदाहरण बघा तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं आहे, सारख्याच तीव्रतेने आकर्षण घेतील परंतु त्याला दोन्ही गोष्टीपैकी एकाची मात्र निवड करावी लागेल, दोन्ही मात्र त्याला मिळणार नाहीत. तर त्यावेळेस त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचा संघर्ष निर्माण होतो, कारण कोणत्याही एका पर्यायाची निवड करणं कठीण जातं. जर समजा बघा विवाहासाठी दोन मुलींची दोन मुलींची किंवा इथं आपण ऑब्लिक करूया दोन मुलांची आपल्याला काय करायची वधू परीक्षा घेतली तर दोन्हीही मुलं किंवा दोन्ही मुली पसंत पडतील. ठीक आहे, आता आपापल्या पद्धतीने तुम्ही अर्थ घ्या बरं का, मुलं आणि मुली. ठीक आहे, त्यापैकी दोन्ही मुली किंवा मुलं जर आवडत असतील परंतु दोन्ही मुलांशी किंवा मुलींशी विवाह आपण काही करू शकत नाही कारण ते शिष्टसंमत नाही. मग आता दोघांपैकी एकाचीच निवड तुम्हाला करावी लागेल. मग त्यावेळेस बघा या ठिकाणी तुम्ही आहात, ठीक आहे, आणि या ठिकाणी तुम्हाला आवडणाऱ्या दोन्ही व्यक्ती आहेत, तर अपेक्षित हा पर्याय तुम्हाला हवासा वाटेल, हा सुद्धा पर्याय हवासा वाटेल. त्यावेळेस आपल्या मनामध्ये हा हवा हवासा संघर्ष या ठिकाणी निर्माण होतो. अजून जर दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्हाला चहा पण आवडतोय आणि चॉकलेट पण आवडते आणि तुम्हाला दोन्ही पण गोष्टी मी दिल्या, परंतु तुम्हाला फक्त एका वेळेस एकच खायचंय, म्हणजे एकच खावं लागेल ना, कारण नाहीतर तुम्ही चहा जर पिला आणि त्याच्यावरनं तुम्ही चॉकलेट खाल्ली तर त्याची चव राहणार नाही. मग तुम्हाला दोन्हीपैकी काय खायचंय, तुम्हाला चहा प्यायचा आहे का काय करायचंय, तुम्हाला चॉकलेट खायची. तर अशा वेळेस तुमच्या मनामध्ये चॉकलेट पण पाहिजे, चहा पण पाहिजे, बरोबर. तर हा तुम्हाला अशा प्रकारचा संघर्ष निर्माण होतो. त्यावेळेस पण हवा हवा या ठिकाणी संघर्ष असतो. त्यानंतर पुढचा संघर्ष प्रकार आहे बघा नको नको संघर्ष. काय नको नको म्हणजे आता याच्यामध्ये काय होतं बघा, ज्यावेळी व्यक्तीला उपलब्ध असलेल्या दोन पर्यायापैकी किंवा परिस्थितीपैकी पर्याय किंवा परिस्थिती नको असते, म्हणजे दोन्हीपैकी कोणतीच नको असते, परंतु त्या दोन पर्यायापैकी एकाची निवड करावी लागते. जसं हवा हवा आहे तसंच नको नको आहे. हवा हवामध्ये आपल्याला दोन्ही पण पाहिजे असतात परंतु आपण ते दोन्ही घेऊ शकत नाही. नको नको मध्ये दोन्ही पण नको असतात परंतु आपल्याला एकाची निवड ही करावीच लागते. लक्षात येतंय का? दोन्ही पण नको असतात परंतु तुम्हाला एक म्हणजे थोडक्यात <laughs> की दोन्ही पण कसे आहेत, मला काय आवडत नाही, दोन्ही पण आवडत नाही, परंतु पर्याय नाही, मला लग्न करायचंय, एक तरी मला निवडावा लागेल, म्हणजे तुम्ही त्यापैकी एक निवडावाच लागणार आहे. तर म्हणजे पुढे आपलं काय होईल, सुरळीत होईल. तर अशा वेळेस पण हा संघर्ष निर्माण होईल. तर अशा प्रकारचा संघर्ष या ठिकाणी निर्माण होतो. आता हे तुम्हाला उदाहरण दिलं तुमच्या जवळचं, पण आता वेगळं घेऊ आपण. एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेसाठी कराव्या लागणाऱ्या अभ्यासाची कटकट नको असते, म्हणजे अभ्यास मला काय करायचा नाही, आणि त्याचबरोबर परीक्षेत येणारे अपयश सुद्धा नको असतो, म्हणजे परीक्षेत नापास पण व्हायचं नाही आणि अभ्यास पण करायचा नाही.
बघा बरं, मला काय नापास पण नाही व्हायचं आणि अभ्यास पण नकोय, तर हा झाला तुमचा नको नको संघर्ष. काय झाला? नको नको संघर्ष. तर मग अशा वेळी नेमका काय करावं, कोणता पर्याय स्वीकारावा, यासाठी मनामध्ये संघर्ष निर्माण होतो. म्हणजे इथं तुम्ही आहात, या ठिकाणी तुमची नावडती गोष्ट, इकडे पण नावडती, परंतु यापैकी तुम्हाला एक काहीतरी घ्यावं लागेल, स्वीकारावं लागेल. अशा वेळेस हा नको नको या ठिकाणी संघर्ष निर्माण होतो. काय बघा, <laughs> शॉप शॉपिंगला जायचंय आणि आवडता चित्रपट पाहायचा, यात काहीतरी निवडावं लागेल, बरोबर ना? तुमच्या समोर हे दोन चिठ्ठ्या, <laughs> शॉपिंगला जायचंय का चित्रपट बघायचंय, मग तुम्ही कोणता निवडणार? <laughs> एकच निवडावं लागेल, दोन्हीकडे तुम्ही जाऊ शकत नाही. ठीक आहे. हा, आता हे हा हा पर्याय बघा, हवा नको. ठीक आहे, हवा नको संघर्ष. ज्यावेळी दोन सारख्याच तीव्रतेचे पर्याय परस्पर विरोधी कार्य करतात, दोन्ही पण कसे आहेत, सारखेच आहेत, पण तीव्रता वेगळी आहे आणि ते एकमेकांच्या विरोधामध्ये आहेत, त्यावेळी जो मानसिक संघर्ष होतो त्या सर्वात जास्त त्रासदायक, म्हणजे याच्यामध्ये खूप त्रासदायक आहे. आपण बघा हवा हवामध्ये काहीतरी एक निवडू, एकाला ऍडजस्ट करू, ठीक आहे, नको नको मध्ये पण काय करू, एक काहीतरी स्वीकारू, परंतु हवा आणि नको याच्यामध्ये काय होतो, त्रासदायक होतो, कारण त्यापैकी एक पर्याय हवासा वाटत असतो, त्याचबरोबर येणारी परिस्थिती पण नकोशी वाटते. म्हणजे बघा आठवलं का की मला ते काय काय म्हणायचं, कलिंगडाचं शेत आहे, बरोबर, कलिंगड तर खायचंय पण कलिंगड दुसऱ्याच आहे, कलिंगड तर खावं लागेल पण कलिंगड कोणाचं आहे, दुसऱ्याच आहे. कलिंगड चोरलं तर तो मालक आता घरी भांडायला येणार आहे, म्हणजे परिस्थिती आपली ती ओढावली, म्हणजे हवं पण पाहिजे आणि ती परिस्थिती आपल्याला नको पण, म्हणजे भांडणं पण नकोय. तर अशा वेळेस हा संघर्ष निर्माण होतो, तो तुमचा हवा नको संघर्ष आहे. म्हणजे आता इथं वेगळं उदाहरण बघा, खाजगी कंपनीतील लठ्ठ पगाराची नोकरी हवी, परंतु त्याच वेळी जी काही नोकरीतील अस्थिरता निर्माण होईल ती आपल्याला नकोय. अशा वेळेस या ठिकाणी प्लस निगेटिव्ह प्लस मायनस अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेस तो हवा नको असा संघर्ष असतो. आठवलं? कुणी कुणी खाल्ल्यात सांगा, कैऱ्या चिंचा चोरून कुणी खाल्ल्यात सांगा, आणि भांडणं पण आपल्या घरी आल्या, म्हणजे दोन्ही पण आपली परिस्थिती अनुभवलेली आहे. ठीक आहे, चला अशा प्रकारे हा आपला इथं the end झालाय. झालं, समजलं सगळ्यांना? हे सगळे लक्षात ठेवा. म्हणजे आता हा आपला बरंच झालं त्यापैकी की हा वेगळा सेशन आपण तिथं, म्हणजे तुम्हाला वेगळा व्हिडिओ तिथं बघायला मिळेल, तर तुम्ही तो बघू शकता. परंतु एक एकत्र झाला असतं बरं झालं असतं, कारण ते सगळे लिंक होतं, लिंक होतं, पण पर्याय नाही, लाईट गेलं की शेवटी काय करता येत नाही. हा, चिंचा कोणी खाल्ल्यात? चोरून नाही खाल्लं मग? <laughs> अहो चोरून खाण्यात तर मजा आहे हो, चोरून खाण्यात तर मजा आहे. तुम्ही असं विचारून खाण्यात काय मजा आहे सांगा बरं? चोरून खाण्यात मजा असते, म्हणजे ती त्यावेळेसची मजा होती बरं का, आता आपल्याला ती शोभत नाही, आता शोभत नाही आपल्याला, तर त्यावेळेस ते शोभायचं, शोभून जातं, आता आपण ते करू शकत नाही, बरोबर की नाही? मग तुम्ही ऊस चोरून खाल्ला असेल, नारळ चोरून खाल्ले असतील कोणाचे, म्हणजे आता ते मला आठवते म्हणून सांगतोय बरं का मी. <laughs> आणि कोणी बोरं चोरून खाल्ले असेल, कोणी चिंचा चोरून खाल्ले असतील, ठीक आहे, आणि मार पण खाल्ला असेल त्यासोबत, ठीक आहे, थांबूया आपण इथं. हा, उद्या सकाळी साडेसहाला आपला विज्ञानचा सेशन होईल. ठीक आहे, आज आपण सेशन घेतले नाही दोन सेशन, कारण ह्याची आपल्याला तयारी करायची होती आणि एकदम मोठा सेशन म्हणजे दोन सेशन आपले एका ह्याच्यामध्ये आपण कंप्लीट केले. त्यामुळे उद्या कदाचित घेऊया आपण पीवायक्यू घेऊया, दोन हजार एकवीसचा पीवायक्यू आपण उद्या बाल मानसशास्त्राचा कंप्लीट करूया. ठीक आहे, हा मग बघा ते आठवायचं लगेच. तुम्हाला मी सांगतो एक बाल मानसशास्त्रामधलं एक मर्म सांगतो की तुम्ही त्या गोष्टी आपल्याशी रिलेट आहेत ना असं थोडंसं म्हणजे आठवत चला, म्हणजे इमॅजिन करत चला, तुम्हाला तो घटक चांगल्या प्रकारे पण समजेल. संरक्षण यंत्रणा तर तसंच तुम्ही आठवायचा, नंतर बाकीचे पण बरेच आहेत. आता आपल्याला बऱ्याच गोष्टी बघायच्या आहेत, कल्पना वगैरे असेल तुमच्या हे उद्याच्या सेशन मधून बऱ्यापैकी ते कंप्लीट होऊन जाईल. कल्पना असतील, कोणकोणत्या कल्पना आहेत ते तुम्हाला उद्या सगळं आपल्या पीवायक्यू मधून पण कंप्लीट होईल. ते उद्या आपण पीवायक्यू बघूया. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट. ठीक आहे, सगळेजण झोपा, हसत हसत झोपा.